कॉलेजमध्येच या मुलीबरोबर अतिशय भयंकर घटना घडली आणि ही घटना ऐकल्यानंतर अक्षरशः आपलाही थरकाप उडेल. आजकाल कॉलेजमध्ये अशा भयंकर घटना घडण्याचे प्रमाण वाढतच चालले आहे. नेहा हिरमिटे, वय वर्ष चोवीस असे या मुलीचे नाव. नेहाला कधी वाटलं पण नव्हतं कॉलेजमध्ये तिच्याबरोबर असे काही घडेल. चोवीस वर्षे नेहा ही काँग्रेसचे नगरसेवक निरंजन हिरमिटे यांची मुलगी आहे. चोवीस वर्षे नेहा ही B V Bhumradi College of Engineering and टेक्नॉलॉजीमध्ये एम सी एच्या पहिल्या वर्गाला शिकत होती आणि तिच्याच वर्गामध्ये चोवीस वर्ष फैजल हा देखील शिकत होता. एम सी एच्या पहिल्या वर्गाला शिकत असल्यामुळे नेहा आणि फैजलमध्ये मैत्री झाली, परंतु फैजल नेहावरती प्रेम करू लागला. नेहानी मात्र त्याला प्रेमासाठी नाकार दिला होता. फैजलनी नेहाला अनेक वेळा विचारले होते, परंतु नेहानी बऱ्याच वेळा त्याला नाकार दिला. फैजलने कॉलेजमध्येच क्लास सुटल्यानंतर पुन्हा एकदा नेहाला अडवले आणि तिला विचारले. ती नाकार देताच फैजलने भर कॉलेजमध्ये तिच्यावरती चाकूनी सपासप वार केले आणि फैजल तिथून फरार झाला. कॉलेजच्या आवारातील लोकांनी चोवीस वर्षीय नेहा हिरमिटे हिला तात्काळ रुग्णालयामध्ये दाखल करण्यासाठी नेले, परंतु हॉस्पिटलला जाण्याअगोदरच नेहाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमध्ये विशेष म्हणजे नेहाचे वडील निरंजन हिरमिटे हे म्हणले की आम्ही फैजलला ओळखत देखील नाही आणि तिकडे दुसरीकडे फैजलची आई मुमताज म्हणाली, नेहा आणि फैजल एकामेकांवरती प्रेम करायचे आणि ते दोघेही अभ्यासामध्ये हुशार होते, परंतु माझ्या मुलांनी एवढं भयंकर कृत्य का केलं हेच समजलं नाही. त्याबद्दल फैजलच्या आईने नेहाच्या वडिलांची माफी मागितली. तसेच फैजलच्या आईने पोलिसांनाही सांगितले, फैजलने जेवढा गंभीर गुन्हा केला तेवढी कडक शिक्षा त्याला झालीच पाहिजे. जर फैजलची आई बोलत होती नेहा आणि फैजल एकामेकावरती प्रेम करायचे आणि दुसरीकडे वडील म्हणतात आम्ही फैजलला ओळखत देखील नव्हतो. ही सर्व घटना कर्नाटकमधील हुबळी जिल्ह्यातील विद्यानगरमध्ये आहे.